नमस्कार मित्रांनो, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा आज मुलांनी आहे ना Kalegi आणि किडनी आणलेली आहे. तर हे मी बकऱ्याचं घेतलेलं आहे. तुम्ही इथे तुम्हाला जर बकऱ्याचं नको असेल तर तुम्ही कोंबडीचं घेऊ शकताय. बघा कोंबडी कोंबडीच्या ह्याच्यामध्ये Kalegi फेटा असतो, तर तुम्ही Kalegi फेटा घेऊ शकता. तर ह्याच्यासाठी साहित्य बघा फार कमी घेतलेलं आहे. अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरचीचा जो टेचा आता मी दाखवला तो टेचा करून घेतला आहे. त्याच्यानंतर एक टॅमॅटो घेतला आहे, चार छोटे छोटे कांदे घेतले, तुम्ही दोन मोठे कांदे घेतले तरी हरकत नाही. त्याच्यानंतर शलाका ऑल इन वन हा आपला gharguti masala घेतलेला आहे. पाट्याचं पाटा धुवून जे पाणी राहिलं होतं म्हणजे निघालं होतं ते पाणी घेतले, चवीनुसार मीठ घेतले आणि ही थोडीशी आहे ना चरबी घेतलेली आहे. तर अगोदर आहे ना आपण कांदा कापून घेऊया. तर बघा कांदा आहे ना एकदम आपल्याला बारीक कापून घ्यायचा आहे. कांदा बघा जितका आपल्याला बारीक कापता येईल ना तितका बारीक कापून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे काय होतं recipe ला टेस्ट आहे ना अप्रतिम येते. मंडळी अजूनपर्यंत जर कोणी लाईक केलेलं नसेल तर प्लीज लाईक करा. तर बघा गॅसवर भांडं ठेवलंय, तेल टाकते. तेल आपलं छान असं कडकडून तापून द्यायचंय. कांदा बघा अगदी बारीक कापून झालेला आहे. आपलं तेल सुद्धा तापलेलं आहे. तर आपण कांदा टाकून घेऊया अगोदर. बघा आपल्याला कांदा लालसर होतोय ना तोपर्यंत आपला टॅमॅटो सुद्धा छान असा कापून होईल. तर आपण टॅमॅटो कापून घेऊया. टॅमॅटो सुद्धा असा छान बारीक झालेला आहे. बघा आपला साधारण लालसर होत आलाय. तर मी चरबी जी घेतली होती थोडीशी ती चरबी टाकते याच्याबरोबर, म्हणजे मस्त अशी ती कांद्याबरोबर फ्राय होईल. आता जो आपला शलाका ऑल इन वन हा gharguti masala आहे तो gharguti masala तेलामध्ये टाकतेय.
बघा आपला घरगुती मसाल्याचं प्रमाण आहे ना ते मी अगदी दोन ते सव्वा दोन चमचे घेतलेलं आहे. रंग चेक करू शकता तुम्ही किती अप्रतिम आलेला आहे. आता जो आपण टेचा करून घेतलाय तो टेचा टाकते. मंडळी ह्याच्यामध्ये आहे ना कुठले असे स्पेशल काय वापरलेलं नाही, जे आपलं घरातलं आहे तेच आहे. पण आज Kalegi masala आहे ना एका वेगळ्या मसाल्यामध्ये बनवतीये. तर बघा शेवटपर्यंत व्हिडिओवर राहा, त्याच्यामुळे तुमच्या लक्षात येईल मी नक्की काय करतेय. तर आता बघा टॅमॅटो जो बारीक करून घेतलाय तो टॅमॅटो टाकते. गॅसची फ्लेम बघा मी फुल ठेवलेली आहे, पण आता टॅमॅटो टाकलाय तर लगेचच चवीनुसार मीठ टाकते. बघा मसाला आपला असा खमंग फ्राय झालेला आहे. आता जी Kalegi धुवून घेतली आहे ती Kalegi टाकते. छान अशी आपल्याला ह्या मसाल्याबरोबर Kalegi मिक्स करून घ्यायची आहे. सुरुवातीची पाच मिनिटं म्हणाल ना तर फक्त झाकण लावून ठेवून द्यायचे, पाणी न टाकता आपल्याला ती छान अशी परतवून घ्यायची आहे. तर बघा पाच मिनिटासाठी मंद गॅसवर ठेवून देते. तर बघा पाच ते सात मिनिटं झालेली आहेत आणि कलेजीला पण बघा आहा किती छान पाणी सुटलेलं आहे. मंद गॅसवर ठेवलं होतं. तवंग सुद्धा बघा किती छान आलाय. कलेजीचा कलर सुद्धा बघू शकताय हळूहळू बदलत चाललाय. तर बघा हे छान असं शिजतंय. तर आता आहे ना ह्याच्यामध्ये मी थोडीशी सोललेली लसूण आहे ती लसूण टाकतेय. आणि बघा एक मिरची घेतली आहे आणि ती मिरची अशी याच्यामध्ये टाकतेय. मी फक्त बघा तुकडे करून घेतलेत आणि ती मिरची टाकतेय. आणि परत आहे ना मंद गॅसवर असं हे छान शिजत ठेवणार आहे.
तर मित्रांनो बघूया आता आपला कलेजी मसाला. तर बघा कलर सुद्धा बघू शकता तुम्ही किती अप्रतिम आहे. ह्याच्यामध्ये आपण काहीही वापरलेलं नाही, कुठलेही वाटण घाटण नाही आहे. आत्ता म्हणाल ना तर आपल्या ह्या डिशमध्ये आता स्पेशल काय आहे, तर स्पेशल काय आहे ते मी दाखवते तुम्हाला. तर बघा स्पेशल आहे आपलं हे प्रोडक्ट. तर बघा आपला हा शलाका ऑल इन वन घरगुती मसाल्याचा मसाला आहे. तर बघा हे प्रोडक्ट बनवण्याचं कारण एकच आहे की ज्या वेळेला आपल्याला खोबरं कांदा ह्याचा जर मसाला करायचा कंटाळा आला असेल आणि आपल्याला मसाल्याचं खायचं नसेल तर आपण हा मसाला टाकू शकतो. अप्रतिम चव येते आणि हॉटेल स्टाईल ज्यांना खायला आवडतं त्यांच्यासाठी तर अगदीच छान आहे. तर बघा अगदी एक चमचा मी हा मसाला घेतलेला आहे आणि आता हा मसाला टाकल्यानंतर आहे ना असे पाच ते सात मिनिटासाठी आपली भाजी म्हणजे कलेजी मसाला हा शिजत ठेवणार आहे. कलेजी शिजायला फार वेळ लागत नाही. तर बघा हे छान असं आपल्याला आता शिजून घ्यायचंय. थोडासा शिजायला आपल्याला आणखीन वेळ लागणार आहे, एक पाच ते दहा मिनिटं, म्हणजे आपला मसाला सुद्धा छान शिजला जाईल. मंडळी आपण बनवलेली कलेजी मसाला तर बघा अप्रतिम अगदी कलर आलेला आहे, तवंग सुद्धा आलेला आहे बघा. आणि मस्त असा हा आपला कलेजी मसाला तयार झालाय. गॅस बंद करते आणि काढून घेऊया. तर बघा मस्त आपला असा कलेजी मसाला गरम गरम आणि त्याच्याबरोबर भाकरी, चपाती किंवा नान, आ हा एक नंबर. तर मित्रांनो आज बनवलेली ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि घरगुती साहित्यामध्ये, कोणतंच असं बाहेरचं साहित्य नाही आहे, तर अशी ही मस्त चटपटीत कलेजी मसाला ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. लाईक केल्यानंतर हाईपचं बटन आलेलं आहे, तर हाईपचं बटन प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या मित्र परिवारामध्ये शेअर करा आणि माझी recipe तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंटमध्ये कळवा आणि तुमच्या घरी बनवून बघा एकदा नक्की आणि कशी झाली हे सुद्धा कळवा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.